नाशिक जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या कर्ज थकबाकी प्रकरणात न्यायालयीन कोठडीत असलेले शिवसेना ठाकरे पक्षाचे उपनेते अद्वय हिरे यांच्या जामिनावर आज अप्पर जिल्हा सत्र न्यायालयात सुनावणी झाली. यावेळी देखील हिरे यांचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला आहे. त्यामुळे पुन्हा एकदा हिरे यांच्या अडचणीत वाढ निर्माण झाली. तब्बल दोन तास न्यायालयात युक्तिवाद होऊन देखील जामीन मंजूर न झाल्यानं हिरे समर्थकांचा हिरमोड झाला. रेणुका सूतगिरणी कर्ज प्रकरणात बँकेची आर्थिक फसवणूक केल्याचा आरोप हिरे यांच्यावर आहे. गेल्या तीन महिन्यांपासून हिरे हे कारागृहात आहेत. काल मालेगाव न्यायालयात झालेल्या युक्तिवादात हिरे यांचे वकील अनंत जगताप यांनी जामिनासाठी साधारण दोन तास युक्तिवाद केला. या युक्तिवादात हिरे यांच्या जामीन अर्जावर सुनावणी झाली. बँकेकडून ॲडव्होकेट वासिफ यांनी प्रभावी युक्तिवाद केला. दरम्यान काल झालेल्या युक्तिवादानंतर वेळेचं कारण देत जामीन अर्जावरील सुनावणी राखून ठेवण्यात आली. आज सुनावणी होणार असल्यानं हिरे समर्थकांनी न्यायालय आवारात गर्दी केली होती. मात्र न्यायाधीशांनी अद्वय हिरे यांचा जामीन अर्ज आज देखील फेटाळला आहे.
चेअरमन त्यांचे वडील प्रशांत हिरे पाटील प्रशांत हिरे हे होते. ते तीन त्यांनी जी लोनची मागणी केली होती ती तीन इन्स्टॉलमेंटमध्ये ते लोनचं वाटप करण्यात आलं. पहिले जे लोनचं वाटप करण्यात आलं त्यावेळेस बँकेची बँकेची मंजुरी होती त्या पहिल्या लोनच्या हप्त्याला, ते दोन कोटी ऐंशी लाखाचं पहिलं लोनचं वाटप करण्यात आलं. दोन कोटी ऐंशी लाखाचं पहिलं जे लोनचं वाटप करण्यात आलं त्यावेळेस त्यांनी रेणुका देवीने जी एक प्रॉपर्टी मॉर्गेज केली होती त्या प्रॉपर्टीचं व्हॅल्युएशन जे होतं एक कोटी एक्कावन्न लाख एक तेवढं फक्त होतं. त्याच्यानंतर दुसरा हप्ता, तिसरा हप्ता असं दोन तीन हप्त्यामध्ये लोनचं वाटप करण्यात आलं आणि एकूण सात कोटी आणि शेहेचाळीस लाख रेणुका देवी यांना लोन म्हणून देण्यात आलं. विशेष म्हणजे सर्वात आश्चर्याची गोष्ट अशी की त्या तिन्ही लोन प्रकरणात म्हणजे सात कोटी एकूण सेहेचाळीस लाखला पहिल्यांदा जी प्रॉपर्टी मॉर्गेज केली होती तीच प्रॉपर्टी दुसऱ्यांदा मॉर्गेज करण्यात आली, तीच प्रॉपर्टी तिसऱ्यांदाही मॉर्गेज करण्यात आली अँड दोन दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याला बँक बँकेने रिकमेंडेशन केलेलं नव्हतं तरी देखील यांनी अद्वय हिरे यांनी त्यांच्या अधिकाराचा दुरुपयोग करून दुसरा आणि तिसरा हप्ता लोनचा त्यांना मंजूर करून रेणुका देवीला ते लोन मंजूर केलं. त्याच्यानंतर सहा कोटी आणि काहीतरी रक्कम ही त्या सात कोटी ती जी पहिल्यांदा सात कोटी आणि सेहेचाळीस लाख ही रेणुका देवीमध्ये जमा झाली, तिथून ती रक्कम त्यांनी सहा कोटी आणि काहीतरी रक्कम त्यांनी विड्रॉ करून ती व्यंकटेश कॉपरेटिव्हच्या खात्यामध्ये जमा केली. बँकेचे नियम जे असे आहे की एका खात्यातून दुसऱ्या खात्यामध्ये ती रक्कम वर्ग करता येत नाही. त्यांनी व्यंक रेणुका देवीच्या खात्यातून व्यंकटेश बँकेच्या खात्यामध्ये रक्कम वर्ग करताना एन डी सी सी बँकेची कुठलीही संमती घेतली नाही. तसेच कोर्टाच्या यो निदर्शनास आम्ही युक्तिवादाच्या वेळेस आणून दिलं की जी लोन त्यांनी जे घेतलं होतं ते त्यांना पॉवरलूमचं युनिट स्टार्ट करायचं होतं, सुरू करायचं होतं, त्यासाठी घेतलं होतं. मात्र पॉवरलूमचा उद्योग सुरू झालेला नाही आणि त्या पैशाचा मिसअप्रोप्रिएशन म्हणावं लागेल, मिसअप्रोप्रिएशन अपहार झाला आहे हे कोर्टाच्या निदर्शनास आणून दिलं. या तिघांनी सर्वांनी मिळून कॉन्स्पिरसी करून हा पैशाचा अपहार केलेला आहे. जरी चार्जशीट दाखल झालं तरी आम्ही उच्च न्यायालयाचे कोर्टाला निकाल दर्श दाखविले की mere filing a chargesheet is not a change in circumstances. हा अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. गरीब शेतकऱ्यांनी त्यांच्या ठेवी, त्यांच्या रकमा ह्या त्यांना या bank N D C C बँकेत जमा केल्या होत्या. त्यांचे आता मुलांचे लग्न, मुला मुलींचे लग्न करायचे, त्यांना त्यांच्या रकमा मिळत नाही, त्यामुळे त्या पैशाअभावी त्यांना त्यांच्या मुला मुलींचे लग्न देखील करता येत नाही. आणि अशा परिस्थितीत जर या आरोपीचा जर जामीन कोर्टाने मंजूर केला तर समाजात एक चुकीचा संदेश जाईल की बस श्रीमंत इन्फ्लुएन्शियल लोक हे गुन्हा करून देखील मोकाट जामीनवर त्यांची सुटका होते. त्यामुळे त्या त्यामुळे जरी चार्जशीट दाखल झालेलं असलं तरी त्यांना जामीन देऊ नये. हा अतिशय गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. कोर्टाने आमचा युक्तिवाद ग्राह्य धरून आज त्या अद्वय हिरे यांचा जामीन अर्ज फेटाळलेला आहे.
Okay sir, thank you. Sir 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 एक हिंदी में. हम हिंदी में सर, हिंदी में.
News bureau, KASMADE update, Malegaon.